तर मित्रांनो, आज आपला पहिला ब्लॉग आहे. आपण याच्या अगोदर कधीच ब्लॉग बनवलेला नाही, पण आज पहिला प्रयत्न आहे आणि तो पण आपण आपल्या शेतामध्ये बनवतो आहे. अशा प्रकारे आपल्या शेतामध्ये नारळाची झाडं, आपला आखाडा. हे तर तुम्ही ओळखलंच असेल काय असेल, काय कशाचं पीक आहे तर माझी गाडी. याच्यानंतर जर चांगला प्रतिसाद राहिला तर याच्यानंतर आपण चांगल्या चांगल्या प्रकारे तुम्हाला शेती दाखवण्याचा प्रयत्न करू माझी. फार जुना आखाडा झालेला आहे आमचा, सगळा पडला आहे, काय राहिलं नाही नवीन त्याच्यामध्ये आता. इथं गाय बांधायचो आम्ही आमची, नंतर गाय नाही आहे सध्या आमच्याकडे आता. पण हरभर कशा प्रकारे आले, आजच फवारणी केली आम्ही बघा, तो फवारा आजच फवारणी झालेली आहे. आणि काय याच्यात काय मी आज मोठा व्हिडिओ नाही बनवणार, कारण पहिलाच ब्लॉग असल्यामुळं. दुसरा एक छोटा व्हिडिओ बनवून नंतर बादमध्ये आता आपल्याला सवय नाही मोठा ब्लॉग बनवायची. तर बाय.